Shri क्षेत्र तुळजापूर येथील पंढरपूर गल्लीतील एकूण 308 मतदारांनी सुरू असलेल्या समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करीत नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये मतदारांवर बहिष्कार जाहीर केला आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की परिसरात आवश्यक भौतिक व मूलभूत सुविधा उपलब्ध नाही. 24 तास सुरू असलेल्या अनधिकृत दुचाकी पार्किंगमुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. याबाबतचे निवेदन नागरिकांनी तहसीलदार, निवडणूक अधिकारी, मुख्य अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांना लेखी स्वरूपात सादर केले आहे. मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी नगरपालिका निवडणूक 2025च्या स्वीप उपक्रमाअंतर्गत शिक्षक प्रत्यक्ष पाहणीसाठी परिसरात आले असता ज्येष्ठ नागरिक श्रीमती निर्मला कावरे यांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. त्यांनी सांगितलं की आमच्या निवेदनावर 1 डिसेंबर 2025 पर्यंत योग्य ती कारवाई न झाल्यास आणि लेखी उत्तर न मिळाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केले की हा इशारा त्यांची गंभीर नाराजगी दर्शवणारा आहे आणि प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून समस्यावर तोडगा काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे. परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने संबंधित विभाग व प्रशासन याकडे गंभीरतेने पाहतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मला दिगंबर कावरे. मी पंढरपूरकर गल्लीत राहते आणि ती गाड्या लावल्यामुळं मला दवाखान्यात जाता आलं नाही. माझ्या मुलांना मला पटकुळे घेऊन गणपतीपर्यंत घेऊन गेला तो आणि ती गाड्या काढून प्रशासनानं दखल द्यावी.
सुभाष पांडुरंग नाईक, पंढरपूरकर गल्ली, भाग क्रमांक 7. मला गुडघ्यांना अजिबात चालता येत नाही. माझं वय वर्ष 79 वर्ष आहे. त्यामुळं आमच्या गल्लीत रिक्षा येत नाही, कचराकुंडी नाही आहे, शिवाय फोर व्हीलरसुद्धा येऊ देत नाहीत. नगरपालिकेवाले फोर व्हीलर खाली गेटमधून खाली येऊ देत नाहीत. सगळ्या टू व्हीलर इथं लावलेल्या असतात. सगळ्यांचं कार पार्किंग इथंच झालेलं आहे. तुळजापूरचं म्हणलं तरी चालेल. सगळ्यांचं कार पार्किंग इथं पंढरपूर गल्लीतच झालेलं आहे. त्यामुळं आमच्या फार अडचणी येतात आम्हाला. दवाखान्यात जाता येत नाही.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे या कार पार्किंग आहे, मोटरसायकल जे आहेत त्या दुसरं पार्किंगवर हे करा, शिफ्ट करा. गल्लीत आम्हाला एकसुद्धा गाडी नको आहे.
आता येत्या 2
आता 1-2 तारखेला मतदान आहे, तर आम्ही असं सांगणार की आम्ही सगळ्यांनी बहिष्कार टाकलेला आहे, त्यामुळे आम्ही मतदानाला येणारच नाही आहे. आमच्या ह्या समस्या सोडवल्याशिवाय आम्ही कोणा मतदानाला येणार नाही.
रुपेश डोलारे, janshakti, तुळजापूर.